अरे तू?
अगं तू
तू इथे काय करतोयस?
इन्शुरन्सबद्दल काही बोलायचं आहे म्हणून हा ॲड्रेस दिला होता, म्हणून मी आलो इथे.
कदाचित माझ्या नवऱ्याने सांगितलं असेल.
हं, हं. असंच बाहेर उभं राहून बोलून मला पाठवणार आहेस का?
नाही रे, तुझ्याच घरासारखं आहे. ये आत. बस.
ठीक आहे. हं. खूप वर्षानंतर भेटतोय ना आपण.
कॉलेजमध्ये बघितलं होतं.
कसं चाललंय आयुष्य?
चाललंय आपलं नवरा मुलांसोबत.
मला तर असं जगणं अजिबात पसंत नाही. उहुं. तू तर खुश आहेस ना, हे मला ऐकून चांगलं वाटलं.
असं काहीच नाहीये. मलाही हे आयुष्य आवडत नाहीये.
जसं तू विचार करतेस तसं जगू शकतेस ना.
मुलांच्या जन्मानंतर फक्त त्यांच्यासाठीच जगतीये. बरं, तुझं लग्न झालं का?
लव करून तूच माझ्यापासून दूर गेलीस ना.
माझ्या घरच्यांनी माझं जबरदस्तीने लग्न केलं.
असं का?
यात माझी काय चूक?
जर तू म्हणालीस तर अजूनही भेटू शकतो.
काय बोलतोयस?
लग्न झालं म्हणून काय झालं, लग्नानंतरही प्रेम करू शकतो ना. मी ठीक बोलतोय ना? थोडा विचार कर.
काहीतरी बडबडू नको. असं काहीतरी बोलत जाऊ नको हं.